ज्याला आई नाही त्याला काय नाही, ज्याला बाप नाही त्याला नाव नाही. हा विषय आहे. तुम्ही जन्मापासून तुमचा जन्म होतो ना, तेव्हापासून तुम्हाला बापाचं नाव जोडलं जातं. बाप म्हणजे काय? या जगातला तुम्ही अगर आडनाव करून बघा, तुमच्या नावाला वजन नसणार. शिक्षण झाल्यानंतर बी माणसाचं आयुष्य सुरू होतं. लहानपण, बालपण, जवानी, दिवाणी सगळं निघून जातं. पण लग्नानंतर हे काय घडतं? कोणाचं चांगलं होतं, कोणाचं वाईट होतं, अशी दिशा आहे. ते कोणाच्या सहारे राहणार हो? ते आपल्या सहारी आहे. काही लोक कर्तव्य निभवतात, काही लोक नाही निभवतात. अशाच आपल्या नातेवाईकमध्ये भरपूर लोक आहेत. लग्न झालं की त्यांना प्रायव्हसी पाहिजे. आईबाप नको, पण प्रायव्हसी पाहिजे. बलादार मोठा पगार पाणी देऊन सुद्धा तुला चांगल्या पायावर उभा केल्यास तरी सुद्धा तुम्हाला प्रायव्हसी पाहिजे. घटना फार वाईट है, पर चलेगा. अरे फूल खिलते हैं, खुशबू निकल जाती है, शादी होने के बाद बच्चे बदल जाते हैं. ये कहावत है, सही बात है. बदल जाते हैं भाई, बदल जाते. अगर तिच्या मुलाला काय झालं, कुठलाही प्रकारचा त्रास झाला, तर सगळ्यात पहिलं आईला दुःख होतं. ही आई आहे. माझ्या आईला बी लय दुःख होतं, पण माझी आई माझं वचन लई पाळत होती.
आम्ही सगळ्या भावामध्ये तिला माझ्या संगती राहणं पसंत होतं. काही कर मला माहीत नाही, पण माझ्या आई वडील हे माझ्याकडेच राहणं पसंत करतात. त्या कशामुळे ते मला माहीत नाही, पण त्यांचं मन माझ्याकडं अडकलेलं आहे जास्त. खरी गोष्ट आहे. आई आजारी असताना मला असं वाटत होतं की आईने नाही जावं, पण ती बिचारी गेली. पण एक वचन पाळून गेलं की माझी आई माझं वचन का पाळली की तिचं जायचा वेळ आलेला आणि ते मला सुद्धा माहिती होतं. पण मी माझ्या आईला सांगितलं कोरोना काळात, आई दोन चार दिवसांनी माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे, कुठं भटकायला जाऊ नकोस. ॲ तर ती म्हणले नाही, मी जाणार नाही. ज्या दिवशी लग्नाचा वेळ आलेला, वाढदिवसाचा वेळ आलेला, लग्नाचा वाढदिवसाचा अॅनिव्हर्सरी, तेव्हा माझी आई शिव्या देत होती, शिव्या. तर आम्हाला असं वाटत होतं की ती शिव्या आम्हाला घालते, पण ज्याला जायचा वेळ येतो ना त्याच्या आजूबाजूला त्यांना यमदूत दिसतो आणि ती यमदूताला शिव्या देत होती देत होती हे जाना, अशा घाण घाण शिव्या देत होती. तर आम्हाला असं वाटत होतं की माझी आई ही आम्हाला शिवी देते, पण असो काय हरकत नाही. माझ्या लग्नाचा वाढदिवसाचा केक खाल्ला, माझं वचन पाळलं, तिच्या तोंडात थोडंसं मी केक टाकला आणि खाल्ले. आणि एकच्या नंतर दोनच्या नंतर तिला जे प्रॉब्लेम चालू झाला तर ती गेली. तर आई ही वचन पाळणारी आई म्हणून म्हणतो, आई म्हणजे जन्मदात्री. धन्यवाद. एकदाच आईचा जन्म होतो आपल्यासाठी, जपा. धन्यवाद.